परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. याबाबत वृत्त असे की आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरात श्री श्री रविशंकरजी जन्मोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचे आयोजन धुळे शहरातील छत्रपती अग्रसेन महाराज हॉल नदीकिनारी या ठिकाणी घेण्यात आला. तर यावेळेस सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचे आयोजन साधकांच्या वतीने करण्यात आले होते. श्री श्री रविशंकरजी यांच्या अडुसष्टव्या जन्मदिनानिमित्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आला. श्री श्री रविशंकरजी हे पद्मभूषण पुरस्कार प्राप्त झाले असून त्यांचा जन्मोत्सव हा एकशे शहाऐंशी देशात मोठ्या उत्साहात साजरे होत असून साधकांच्या वतीने धुळ्यात देखील सत्तर हजार साधकांनी सदर हा आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स धुळ्यातून साधकांनी केला असून दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन साधकांच्या वतीने करण्यात येत असते. तर यावेळेस सकाळी सहा वाजता लॉंग सुदर्शन क्रिया, तदनंतर सकाळी आठ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता मृत्युंजय हवन व अग्निहोत्र, तदनंतर सात वाजता गुरुपूजा, साडेसात वाजता सत्संग, नऊ वाजता आरती, महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर यात आतापर्यंत चालत आलेल्या रक्तदान शिबिरात साडेतीन हजारहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले असल्याचे यावेळेस सांगण्यात आले. तर या ठिकाणी रक्तदानात सहभाग होणाऱ्या सर्व रक्तदात्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर आज वृक्षारोपणाचा देखील कार्यक्रम पार पडला, ज्यात धुळे शहरातील अनमोल नगर, मोहाडी उपनगर या ठिकाणी भव्य वृक्षारोपण कार्यक्रम देखील घेण्यात आला असल्याचे समजते. तर अतिशय उत्साहात सदर परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात पार पडला. यासाठी या कार्यक्रमासाठी संपूर्ण आर्ट ऑफ लिव्हिंगचे पदाधिकारी, साधक यांच्या सहकार्याने सदर हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने साधक हे उपस्थित होते.
वहां पर गुरुदेव का जन्म हुआ था। और जब वो आज वो विश्व के आध्यात्मिक गुरु हैं, तकरीबन एक सौ छियासी देशों में आज ये आर्ट ऑफ लिविंग देश, not the city, not the countries, एक सौ छियासी देशों में ये आर्ट ऑफ लिविंग की संस्था कार्यरत है। कहते हैं कि जब गुरुदेव चार साल के थे तो उनको पूरी भागवत गीता मुखर थी। बचपन से ही उनको आध्यात्मिकता में बहुत रुचि थी और is bachelor in science, यानी विज्ञान और अध्यात्म का अनूठा संगम अगर कहीं देखना है तो गुरुदेव में देखने को मिलता है। सन उन्नीस सौ इक्यासी में जिसने लाखों करोड़ों लोगों की जिंदगी में परिवर्तन किया, उन्नीस सौ इक्यासी में जब गुरुदेव ने दस दिन का मौन रखा था तो ये सुदर्शन क्रिया, जिसको हम लोग कहते हैं संजीवनी क्रिया, जिसने लाखों करोड़ों लोगों को भी जीवन में परिवर्तन किया। और मैं सभी को कहा करती हूँ कि बाहर की परिस्थितियां बदलने से कुछ नहीं होता, उसमें हम लगे रहते हैं। जब तक व्यक्ति के यहाँ चेंज नहीं होता ना, कोई बदल हो नहीं सकता। मनस्थिति, व्यक्ति का सोच, व्यक्ति का एटीट्यूड, व्यक्ति का विजन वो चेंज होना चाहिए। अंदर से उसमें परिवर्तन होना चाहिए और वो अंदर से परिवर्तन करने वाली हाँ, जो चीज़ है वो है आर्ट ऑफ लिविंग का अपना ये हाँ जीवन जीने की कला, जिसमें सुदर्शन क्रिया हमको सिखाई जाती है, हाँ ध्यान सिखाया जाता है, प्राणायाम सिखाया जाता है, व्यायाम सिखाया जाता है। और इसके फाउंडर कौन है? श्री श्री हाँ श्री श्री रवि शंकर जी, हाँ जैसे हमारे सदगुरु, हाँ और उसका आज अवतरण दिवस है। हाँ कहाँ हुआ था गुरुदेव को ये प्रकट कहाँ हुई थी? शिमोगा। थोड़ा सा अपने गुरु के बारे में मालूम रहना बहुत जरूरी है। तो आज उनका प्रगट दिवस है तो बहुत आनंद के साथ, उत्सव के साथ, हाँ एकदम जैसा अपने घर में किसी का जन्मदिन रहा तो कैसे मनाते हैं हम, हाँ your expression, your perception, your observation, हाँ सब के तरफ अपना ध्यान, हमारा एक्सप्रेशन कैसा है, हाँ कि जब हम जन्मदिन के उत्सव में बैठे तो कैसा एकदम प्रसन्न हाँ मुद्रा में हम गुरुदेव का हाँ ये जो भजन संध्या है, जो आनंद उत्सव है, हाँ उसको हम मनाएंगे।
जय गुरुदेव. मी Vrinda Rao, art of living teacher. आज परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांचा वाढदिवस. परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी एक अशी व्यक्ती आहे की जागतिक स्तरावरती शांतता, प्रेम याचा प्रचार प्रसार करत ते आन आपल्या वसुधैव कुटुंबकम म्हणून सांगणार सांगत भारतीय संस्कृतीचा प्रचार आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून करत आहेत. परमपूज्य गुरुदेव हे सर भारत सरकारचं सगळ्यात मोठं जे पद्मविभूषण हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. आज जगातल्या सव्वीस डॉक्टरेट्स त्यांना आहेत.
शिवाय वेगवेगळ्या देशांचे नागरिक पुरस्कार पुरस्कार जे आहेत ते पण त्यांना प्राप्त झालेले आहेत. अशा या गुरुदेवांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे भक्तगण एकत्र येतो आणि वाढदिवस साजरा करतो. हा वाढदिवस पूर्ण जगातल्या एकशे शहाऐंशी देशांच्या वर देशांमध्ये साजरा केला जातो. आज धुळ्यामध्ये अडुसष्टावा वाढदिवस त्यांचा साजरा होतोय. त्या निमित्तानं आम्ही सकाळी जे साधक आहेत, ज्या जवळजवळ सत्तर हजार लोकांनी धुळ्यातून कोर्स केलेला आहे आर्ट ऑफ लिव्हिंगचे वेगवेगळे कोर्सेस आहेत. ते हे कोर्सेस करताना जेही सुदर्शन क्रिया शिकले त्या साधकांसाठी सुदर्शन क्रिया सकाळी होती. त्यानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून रक्तदान शिबिर पार पडलं. ते रक्तदान शिबिर कंटिन्युअस अजूनही चालू आहे आणि जवळजवळ शंभर सव्वाशेच्या वर रक्तदान आता झालेलं आहे. आत्तापर्यंत तीन ते साडेतीन हजार लोकांनी या दरवर्षी आम्ही घेत असतो त्याच्या माध्यमातून रक्तदान केलेलं आहे. त्याशिवाय आम्ही मतदान जागृती, कारण मतदान वीस तारखेला मतदान होत आहे, तर मतदान किती आवश्यक आहे हे सगळ्यांना महत्त्व समजावताना आम्ही मतदान जागृतीवरती पण कार्यक्रम घेतला. वेगवेगळ्या सत्संगातून माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांच्या मनामध्ये ती जागृती निर्माण केली आहे. आणि त्या गुरुजींच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. अनमोल नगरमध्ये जे राम मंदिर आहे त्याच्या जवळपास आपण वृक्षारोपण केलं. दरवर्षी असं वृक्षारोपण आपण कुठे ना कुठे करत असतो. ते पण मोहाडी उपनगरच्या दरम्यान जे आपण वृक्षारोपण केलेलं आहे त्यातले तीनशे ते साडेतीनशे झाडं आज सुंदर वाढलेली आहेत. आणि त्यानंतर आता सध्या आमचा सत्संग चालू आहे आणि सत्संग झाल्यानंतर महाप्रसाद होईल आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल. अर्थात ही सांगता म्हणजे सांगता नाही आहे, पुन्हा पुढच्या चांगल्या कार्यक्रमासाठी किंवा पाड चांगल्या गोष्टीसाठी पुढचं पाऊल टाकण्यासाठी ही सुरुवात आहे असं म्हणते. जय.
जय गुरुदेव.